सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मागील दोन दिवसांपासून आपण पाहतोय वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केली आणि संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. सोशल मीडियावर असेल, टी व्हीवर असेल, सगळीकडे आपण आज ह्याच बातम्या बघतोय. आणि विशेष म्हणजे हे दोन हजार पंचवीस आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि याच महाराष्ट्रामध्ये एखाद्या विवाहितेचा हुंड्यासाठी छळ होत असेल आणि त्यासाठी तिला गळफास लावून आत्महत्या करावी लागत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. अशातच तिने जीव द्यायला नको होता असं अनेकांचं मत आहे. अनेक जण हळहळ व्यक्त करत आहेत जेव्हा ते छोटंसं बाळ बघत आहेत, कारण तिला एक छोटं बाळ आहे नऊ दहा महिन्यांचं. अशा अवस्थेत तिने हे टोकाचं पाऊल का उचललं असेल असा जेव्हा आपण विचार करू लागतो तेव्हा काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्या अशा आहेत की <clears throat> जरी महारा आपल्याकडे हुंडाबंदीचा कायदा माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे एकसष्ट साली हुंडाबंदीचा कायदा झालेला आहे, पण तरीसुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आजही हुंडा दिला जातो. जरी तो कॅशमध्ये दिला जात नसेल, पैशाच्या स्वरूपात दिला जात नसेल, तरीसुद्धा असं म्हणलं जातं की काय द्यायचं ते तुमच्या मुलीला द्या, वीस पंचवीस तोळे सोनं तुमच्या मुलीच्या अंगावर घाला, असं अशी डिमांड केली जाते. मग हे सोनं मागणं किंवा शाही थाटामध्ये लग्न लावणं वगैरे. आता हे जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांचंसुद्धा मी जेव्हा व्हिडिओ पाहिले ते लग्नातले वगैरे, अतिशय थाटामाटात ते लग्न केलेलं दिसतं, म्हणजे प्रचंड खर्च केलेला दिसतो. त्यामुळे कदाचित हे सुद्धा खूप मोठी पार्टी असेल असा माझा अंदाज आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात जेव्हा मु मुलीचे वडील खर्च करतात आणि त्यानंतर ती त्यांच्या सगळ्या मागण्या पुरवतात, असं असतानासुद्धा जेव्हा मुलीचा जीव गमवावा गमावला जातो ते दुःख मात्र त्या आईवडिलांना अतिशय टोकाचं आहे. आणि हे का होतं महाराष्ट्रामध्ये? आपण पाहतो की अनेक कायदे आहेत आपल्याकडे, हुंडाबंदीचा कायदा आहे, कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा आहे, पण आपल्याकडे जेवढे कायदे आहेत तेवढ्याच पळवाटासुद्धा आहेत. कारण महिला का न्याय मागत नाहीत, महिला का पुढे येत नाहीत? आपण पाहतो बऱ्याच वेळा जेव्हा कौटुंबिक हिंसाचार होतो किंवा अशा घटना घडतात, हुंड्यासाठी छळलं जातं, तेव्हा त्या महिला कुठेही तक्रार करत नाहीत. इव्हन एवढंच काय, बऱ्याच महिला माहेरी सांगतसुद्धा नाहीत की मला स्वतःला काय त्रास आहे, हे माहेरी कळवतसुद्धा नाहीत. का? कारण आपल्या वडिलांना वाईट वाटेल, आपल्या वडिलांना दुःख होईल, ही एक भावना असते. आणि दुसरं असं आहे की जर समजा एखाद्या वेळी सोडून जायची वेळ आली, त्या नवऱ्याला तुम्हाला सोडून माहेरी राहायची वेळ आली, तर हा म्हणजे जे फाशी घेणं आहे किंवा जे आत्महत्या करणं आहे त्यापेक्षा रोज आत्महत्या त्या मुलीची यासाठी होत असते, कारण हा समाज तिला टॉर्चर करत असतो की हिने तिने जरी नवऱ्याला सोडून आलेली असली तर हिला नवऱ्याने टाकले असं म्हणलं जातं आणि त्या महिलेचा मानसिक छळ होतो का, तिच्याकडे वेगळ्या नजरेने लोक पाहू लागतात की हिला संसार करता आलं नाही, तिलाच जबाबदार धरलं जातं, हिच्यामध्येच काहीतरी कमी असेल म्हणून ही टिकली नाही तिथे असंही बोललं जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी वाट्याला येऊ नयेत म्हणून कदाचित महिला हे टोकाचं पाऊल उचलतात. <clears throat> एवढंच नाही तर आपण बघतो ज्या महिला तक्रार करतात किंवा कायद्याकडे धाव घेतात, एखाद्या आपल्याला न्याय मिळावा यासाठी कोर्टात जातात, तर तिथे सुद्धा न्याय मिळण्याची शाश्वती नसते. बऱ्याच माझ्या परिचयातल्या अशा महिला आहेत ज्यांचे आज पन्नास पन्नास वर्ष वय झालेले आहे, पण त्या त्यांच्या केसेस अजूनही चालू आहेत. म्हणजे आपली न्यायदानाची जी प्रक्रिया आहे ती अतिशय संथ गतीने चालते, त्यामुळे लोक तिथं पण जात नाहीत किंवा कोर्टातही जात नाहीत, तिथे अजून त्यांची आर्थिक लूट होते आणि न्याय मिळण्याची शाश्वती नसते. आणि हे तर कुटुंब असं होतं की पुन्हा पुन्हा बोललं जातं की ते गुंड प्रवृत्तीचे लोक होते, मग त्यांच्या विरोधात तक्रार देण्यापेक्षा किंवा मग अशा पद्धतीने आपल्या वडिलांना नंतर काही त्रास होऊ नये, कारण बऱ्याच वेळा आपण पाहतो की वडिलांना काय काळजी असते की ही जर माहेर तिकून आली माहेरी, नवऱ्याचं घर सोडून जर आली आणि इथे राहू लागली तर मी आहे तोपर्यंत मी माझ्या मुलीचा सांभाळ करेल, पण उद्या तिचे भाऊ तिला सांभाळतील का? तर ब बंधूंनो, यावर एकच उपाय आहे की तुमची मुलगी शिकवा, तिला स्वतःच्या पायावर उभी करा, तिला इतकं सक्षम बनवा की तिला कोणावर डिपेंड राहण्याची वेळच येणार नाही. आणि असं असेल तर मग ती कुठ कुठल्याही क्षणी विचार करणार नाही, स्वतःवर जर अत्याचार होत असेल, अन्याय होत असतील तर ती विचारच करणार नाही की माझं पुढे काय होईल, कारण ती स्वतःच्या पायावर उभी असेल, ती जर आत्मनिर्भर असेल तर ती निश्चितच स्वतःबरोबर आईवडिलांची सुद्धा काळजी घेऊ शकते. पण दुर्दैवाने या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करतच नाहीत. मग लव्ह मॅरेज असो की अरेंज मॅरेज असो, आपल्याकडे एक पद्धत आहे की मुलीला जेव्हा वाटं लावलं जातं किंवा तिची पाठवणी केली जाते तेव्हा असं म्हणलं जातं की आता तू त्यांची झालेली आहेस बेटा, तेच तुझं घर आहे आणि आता जे तुझं जे काय होईल ते तिथे होईल, ते तुला सहन करावं लागणार आहे. माहेरचे दरवाजे आता तुझ्यासाठी बंद आहेत किंवा आपल्याकडे म्हणलं जातं की आता ती पाहुणी आहे आपल्या घरची. तर ही भावना न ठेवता प्रत्येक वडिलांनी तिच्या मुलीला हे सांगितलं पाहिजे की जेव्हा केव्हा तुझ्यावर अशी वेळ येईल ना तेव्हा तू ये, तुझ्या वडिलांचे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे आहेत, मी तुझ्या पाठीशी आयुष्यभर राहील, तू कुठल्याही क्षणी हाक दे. हे तिच्या माहेरच्यांनी तिला सांगितलं पाहिजे, तेवढं बळ तिला दिलं पाहिजे, तर ह्या अशा घटना आपल्याला टाळता येतील. अतिशय दुर्दैवी घटना ही महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे.
आणि आता सुद्धा अजून पाहतो आपण जो मुख्य आरोपी आहे तिचा सासरा, तर त्या माणसाला अजूनही मला वाटते अटक झालेली नाही, तर ती अटक व्हावी आणि कठोरात कठोर शिक्षा त्या लोकांना झाली पाहिजे, जेणेकरून अशा मुलींचा बळी पुन्हा गेला नाही पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या मुलींना पुन्हा पुन्हा एकच विनंती आहे की कुठलाही अन्याय अत्याचार तुम्ही कधीही सहन करू नका. अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, कारण अन्याय करणारा जेवढा दोषी आहे तेवढाच अन्याय सहन करणारा सुद्धा असतो. त्यामुळे एवढं टोकाचं पाऊल उचलण्याआधी अनेक गोष्टी ह्या सगळ्या आहेत त्यांचा विचार केला पाहिजे. आज जग खूप पुढे गेलेलं आहे. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी आपल्याला अजून कोणतं मार्ग सापडेल याचा निश्चित विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्या मार्गावर चाललं पाहिजे, नाही की आत्महत्या केली पाहिजे. तर यासारखे पा टोकाचं पाऊल आपण कधीही उचलू नका, एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.